बीड जिल्ह्यातील परळी येथील डॉक्टरनं उपचारासाठी आलेल्या एका तरुणीशी गैरवर्तन केल्याचा प्रकार काल रात्री समोर आलेला आहे. या प्रकरणात रात्री उशिरापर्यंत संतप्त जमावानं पोलीस ठाण्यासमोर घोषणाबाजी करून कारवाईची मागणी केली होती. याच घटनेच्या निषेधार्थ आज शनिवारी सकाळपासूनच परळी शहर कडकडीत बंद होते. डॉक्टर आरोपीला तात्काळ अटक करा अशी मागणी देखील नागरिकांनी केली आहे. दरम्यान या प्रकरणात डॉक्टर दुष्यंत देशमुख यांच्याविरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. मात्र डॉक्टर आरोपी अजूनही फरार आहे. या प्रकरणात जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय.
नेमकं?
माझी तब्येत बरी नव्हती, तर दवाखान्यामध्ये उपचार घेण्यासाठी मी देशमुखच्या दवाखान्यात गेले होते इथं. तर तिथं मला असं वेगळ्या प्रकारे तपासणी करण्यात आली, असं छेडछाडतर्फे करण्यामध्ये आली.
छेडछाड करण्यात आली आणि
बर.
आणि नंतर त्यांना मी सांगितलं, त्यांना धक्का सुद्धा दिला.
पुन्हा
नंतर तरी त्यांना मला तपासणी चालूच ठेवत होते ते, म्हणजे इथं इथं हात लावून, इथं डायरेक्ट असं हात लावून असं असं चालू होतं त्यांचं.
हा कुठं पण हात लावला आणि थांब.
तर मग त्यांना म्हणलं असं करू नका म्हणलं, तुम्ही साईडला व्हा म्हणलं.
असे किती महिलासोबत केलेलं असेल अजून आम्हाला माहिती नाही.
त्यांना ढकलून दिलं मी, ढकलून दिला. नंतर ते म्हणे तुला ओळखतो म्हणे मी, तुला ओळखतो म्हणे, तुम्ही कोणत्या जातीचे आहे म्हणे, तुम्ही कोणत्या जाती मला सगळं माहिती आहे, कुठं राहते म्हणे तू, हे पण माहिती आहे म्हणे मला.
हा, आणि पुन्हा शिव्या गाळ दिल्या की कोणत्या जातीचे आहेत काय असं बोलले.
तर असं ढकलून मी त्यांना ढकलून दिलं, त्यांना असं बोलले मला. असं त्यांना म्हणलं तुम्ही असं कसं म्हणू शकता म्हणलं, आम्ही कुठे पण राहू म्हणलं, तुम्हाला काय करायचं म्हणलं.
असं पुढच्या महिलासोबत होऊ नये आणि आम्हाला न्याय न्याय मिळवावा, त्यांना अटक करावं.
तर माझं म्हणणं एवढंच आहे की त्यांना जे माझ्यासोबत आता केलंय तर असं कित्येक महिलासोबत त्यांना केलं असेल हे मला माहिती नाही. आणि आज मी इथं मी स्वतः आले त्यांच्याबद्दल कंप्लेंट द्यायला, तर असं दुसऱ्या महिला आले नसतं पण मी आले, आणि असे कित्येक महिलासोबत त्यांना केलं असेल हे तुम्हाला माहित नाही. मी आले म्हणून आता मला
आता आपली काय मागणी असणार आहे?
आता आमची मागणी एवढीच आहे की त्यांना अटक करावं,
एवढंच म्हणणं आहे की त्यांना त्यांना जे केले त्यांची त्यांना ती त्यांना सजा द्यायला पाहिजे.
ते दुसऱ्या महिलासोबत होऊ नये,
त्यांना मला फक्त न्याय पाहिजे की त्यांना असं माझ्यासोबत केलं, अजून किती महिलासोबत केलं, अजून किती महिलासोबत करतात त्यांना हे मला माहिती नाही, पण त्यांना आता जे केलं त्यांना अटक झाली पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे माझं.
त्यांना अटक करावं.
या संदर्भात पीडितेनेही माध्यमांना माहिती दिली आहे. परळी शहरातील एका रुग्णालयात गेलेल्या महिला रुग्णाची डॉक्टरनं तपासणी करताना छेडछाड केल्याचा आरोप करत संतप्त जमावानं परळी शहर पोलीस ठाण्यासमोर शुक्रवारी रात्री 8 वाजता ठिय्या मारत जोरदार घोषणाबाजी केली. एका डॉक्टरनं स्वतःच्या दवाखान्यात तपासणी करण्यासाठी आलेल्या एका महिला रुग्णाची छेड काढल्याचा आरोप करत नागरिकांनी पोलीस ठाण्यासमोरील पायऱ्यांवर एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी करून डॉक्टरच्या अटकेची मागणी लावून धरली. अखेर या प्रकरणात डॉक्टर दुष्यंत देशमुख यांच्या विरोधात परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
का मला एक महिला तक्रार घेऊन आली होती. त्यांच्या विनयभंग झाल्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती. महिला ही मागासवर्गीय असल्यामुळे समाजातील मॉब जमा झालेला होता आणि त्यांची तक्रार दाखल होईपर्यंत पोलीस स्टेशनला मॉब होता आणि त्यांची तक्रार दाखल झालेली असून आरोपी अटक करण्याबाबत त्यांची जी काही त्यांची मागणी होती, त्यांचं निवेदन स्वीकारलेलं आहे आणि गुन्हा आता दाखल झालेला आहे. सध्या शांतता. हा गुन्हा दाखल झालेला आहे.
उद्या परत
आवाहन केलेलं आहे, त्या अनुषंगाने बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. नागरिकांना आम्ही एवढंच आवाहन करू की आपण शांतता धारण करावी. जी काही फिर्याद तक्रारदारांनी दिलेली आहे त्यावर तत्काळ कारवाई, त्यांची दखल घेण्यात आलेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याप्रमाणे पुढील कारवाई तत्काळ करण्यात येत आहे. तरी नागरिकांनी शांतता राखावी असे आम्ही त्यांना आवाहन केले आहे.
नेमकं कलम सांगता येईल?
75(2) 79 भारतीय न्याय संहिता तसेच 3(1) W1, 3(1) W2, 3(1) RSBA, अनुसूचित जाती आणि जमाती प्रतिबंध अधिनियम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.